सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सगळ्या ताईंचे जे काही धनलक्ष्मी कुंचन आहेत, विष्णू पाऊल आहे, माता लक्ष्मीची पाऊल आहेत, विष्णू लक्ष्मी तुळस आहे, तर सगळ्या ताईंची आज पुन्हा एकदा धनलक्ष्मी कुंचन ज्यांची बुकिंगची आहेत त्याच्या सर्वांची विधिवत पूजा होणार आहे. कारण बघा, सर्वांची विधिवत पूजन करूनच तुमच्यापर्यंत धनलक्ष्मी कुंचन किंवा जे काही विष्णू पाऊल आहे ती ऑर्डर डिस्पॅच केली जाते. तर सगळ्या ताईंची अगदी धनलक्ष्मी कुंचनपासून शिवलिंगापर्यंत पूजा करून तुम्हाला पाठवले जातं. तर एका ताईंनी छोटंसं शिवलिंग घेतलेलं आहे, त्या ताईंच्या सुद्धा शिवलिंगाची सुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, सेवेमध्ये श्रद्धा, भक्ती आणि निर्मळ मनाने जो सेवा करतो त्याची सेवा भगवंतापर्यंत नक्की पोचते. तर आपलं बघा अंतर्मन आहे ते स्वच्छ असायला पाहिजे, देवाबद्दल आपल्यामध्ये भक्तिभाव असायला पाहिजे. तसंच ज्या देवाची, ज्या गुरुची सेवा करतो त्या गुरुवरती, त्या देवावरती आपला पूर्ण विश्वास असायला पाहिजे. तर धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेच्या बऱ्याचशाच ताईंना खूप चांगले रिझल्ट, खूप चांगले असे फरक त्यांना जाणवतो त्यांच्या आयुष्यामध्ये. किंवा धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे ती केल्यानंतर ह्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला काही दिवसामध्ये होते. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी हा पहिल्यांदा मराठीमध्ये यूट्यूबवरती व्हिडिओ हा मी बनवला, कारण ती स्वतः मी सेवा केली. आज आपल्या सेवा खूप ठिकाणी कॉपी होतात, पण कसं असतं की जी सेवा चालू केली ती सुरुवात ही माझ्यापासूनच झालेली आहे ह्या धनलक्ष्मी कुंचन सेवेची. आणि ह्याचे खरंच रिझल्ट चांगले आहेत. फक्त सेवा करताना विधिवत सेवा करा, सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे आणि ज्या काही सेवेच्या गोष्टी आहेत त्या टाकूनच त्याची सेवा तुम्ही करा. जसं की मी त्याच्यामध्ये चांदीच्या लवंगा, चांदीचं श्रीफळ, त्याच्यामध्ये चांदीचा कॉईन किंवा पंचरत्न, मोती, पोवळा, गुंज ह्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये असायला पाहिजे. कारण आपण जर एवढ्या भक्तिभावाने सेवा करतो, सेवेची पूर्ण माहिती घ्या, पूर्ण सेवा कशी आहे ही तुम्ही जाणून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही ही सेवा करा. तर सेवेमध्ये सातत्य असणं सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर आज तुम्ही कुंचन घेताय, धनलक्ष्मी कुंचनची सेवा तुम्ही अर्धवट सोडताय, असं नका करू. कारण कसं असतं, आपल्या आयुष्यामध्ये धनाचे वर्षाव किंवा आपल्या आयुष्यामध्ये पैशाचा फ्लो हा रोज आपल्याला हवा असतो, किंवा आपले कामं होत नाही किंवा मिस्टरांना जॉबमध्ये प्रमोशन होत नाहीये, तसंच आपला जो काही उद्योग व्यवसाय आहे तो वाढत नाहीये किंवा आपल्याला हवे तसे रिझल्ट किंवा हवं तसं फळ मिळत नाही. त्यासाठी बघा, ही सेवा तुम्हाला शुक्रवारी मंगळवारी करायची आहे. तसंच फक्त मी सेवा सांगत नाही, त्या सेवेचं सामान काय करायचं त्याच्यावरती सुद्धा उत्तर पूजा धनलक्ष्मी कुंचनचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्या ताईंनी ही सेवा चालू केलेली आहे त्या ताईंनी कमेंटमध्ये सांगावं की ह्या सेवेचे तुम्हाला कसे रिझल्ट भेटले, ह्या सेवेमधून तुम्हाला फलश्रुती कशा प्रकारे झाली.
तर बघा, मनापासून आणि सात्विकतेने सेवा केली की सगळ्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये शक्य होतात. फक्त त्याची सेवा कशी करावी आणि ज्यांच्याकडून तुम्ही सेवा शिकताय घेताय ते मार्गदर्शन करणारे सुद्धा योग्य असावे. उगाच काहीतरी विकायचे म्हणून असं विकायचं नाहीये, कुठूनही मागवायचंय ते विकायचं तसं नाही. जे आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन आहे तो आम्ही विधिवत चिन्ह बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता शंख, चक्र, गदा आणि लक्ष्मीची सुद्धा त्याच्यावरती छोटीशी प्रतिमा आहे. लक्ष्मी माता बघा धनाचा वर्षाव करतात अशी ह्याच्यावरती प्रतिमा आहे. तर हा आम्ही कस्टमाइज करून म्हणजे आम्ही कारागिराकडून खास बनवून घेतलेला आहे आणि हा मी स्वतः पूजा करते, माझ्या हाताने मी स्वतः सिद्ध करते. तर तुम्ही बघताय माझी सगळी सेवा ही मंत्रोपचार असते, नाहीतर उगाच कुंचन घेतलाय त्याच्यामध्ये अशी सेवा केली आणि आपल्याला विकायचे असं कोणाच तर बघून काही करून नाही चालत. कारण कसं असतं, आज जी सेवा मी तुम्हाला देते त्या सेवेमधून तुम्हाला सुद्धा काहीतरी फरक जाणवला पाहिजे किंवा तुमचं कल्याण झालं पाहिजे. उगाच कसं असतं की बिझनेस, व्यवसाय ह्या गोष्टी नंतर राहतात, पण आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे. आपलं कर्म चांगलं असेल ना तर भगवंत आपल्याला प्रत्येक गोष्टीचं फळ देतो. आज माझ्या मार्गदर्शनामधून, माझ्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सर्वजण एवढी सेवा करताय, तर बघा ह्या सेवेचा एक बार्शीच्या ताई आहेत त्यांना खूप मोठा अनुभव आलेला आहे. त्यामुळं त्यासुद्धा हा कुंचन सगळ्यांना सजेस्ट करतात की मी शीतलताईंकडून कुंचन घेतला, त्याची सेवा केली आणि मला काही दिवसामध्येच खूप चांगला रिझल्ट जाणवला. म्हणून ते एक सेवा म्हणून त्या सगळ्यांपर्यंत हे कुंचन आपल्याकडून पाठवून देतात. सांगतात प्रत्येकाला, म्हणजे कुठेही कोणी भेटलं तरी सांगतात की तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा, तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रगती होईल किंवा लक्ष्मी माता स्थिर होईल, लक्ष्मी मातेचं वास्तव्य राहील. कोणाचा उद्योग व्यवसाय डबघायला येतो, तो चालतच नाही किंवा खूप काही प्रॉब्लेम्स असतात, जसं की पैशाशी रिलेटेड, म्हणजे खूप पैसा येतो पण आलेली लक्ष्मी अजिबात टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या वाटेने ती निघून जाते. तर अशा वेळी बघा धनलक्ष्मीची ही प्रभावी सेवा आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होते, तसंच तुमच्या धनामध्ये वाढ होते किंवा तुम्हाला एखादी नवीन आयडिया, नवीन निर्णय घेण्याची एक नवीन ऊर्जा किंवा नवीन एक क्षमता किंवा स्वतःमध्ये एक मोठा कॉन्फिडन्स सुद्धा येतो की आज मी हे करू शकतो किंवा मला आज ही गोष्ट घ्यायची आहे. तर हा जो धनलक्ष्मी कुंचन आहे ह्या सेवेचे अनेक रिझल्ट किंवा अनेक चांगले ह्याचे फळ किंवा चांगलं फरक सुद्धा तुम्हाला जाणवेल काही दिवसामध्ये. तसंच बघा जो महालक्ष्मीचा मंत्र आहे, जो मी सेवा करते तो खूपदा म्हणून म्हणून तो सिद्ध झालेला असतो. त्यामुळं एखादी गोष्ट बघा तुम्ही दुकानात सुद्धा अगदी तुम्ही कुठेही जाऊन घेऊ शकता, कुठूनही तुम्ही मागू शकता, पण ते गोष्ट सिद्ध झालेली, त्याच्यावरती सेवा झालेली आणि देणाराचा भाव कसा आहे, तुमचं चांगलं व्हावं ही मनामध्ये वृत्ती असावी लागते की माझं चांगलं झालं आज ह्यांचंही चांगलं व्हावं. तर अशा प्रकारे ही धनलक्ष्मी कुंचन आम्ही सिद्ध करतो, छान अशी ह्याची सेवा करून तुमच्यापर्यंत पाठवत असतो. तसंच विष्णू पाऊल आहे, जसं की भगवान विष्णूंनी गया गावामध्ये त्यांचं पहिलं पाऊल टाकलं तर ते आम्ही चांदीमध्ये बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघता त्याच्यावरती कारागिरी किती छोटी छोटी आहे, त्याच्यावरती शुभचिन्ह आहेत, तसंच शंख, चक्र, गदा. तर छोटंसं एक विष्णू पाऊल आहे, ते आम्ही स्वतः बनवून घेतले. अगोदर माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघताय 6 महिन्यापासून मी त्याची पूजा करते, पण ते खूप मेहनत घेऊन बनवलंय ते, कारण छोट्या कामं करायला खूप त्रास होतो किंवा त्याच्यामध्ये खूप मेहनत असते, पण ते स्वामींनी करून घेतलं. प्युअर चांदीमध्ये विष्णू पाऊल आहे. तसंच विष्णू लक्ष्मी तुळस आपल्याकडे मिळते, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तुम्ही चांदीची ती सुद्धा खरेदी करू शकता आणि आपल्याकडं प्युअर चांदीच्या सगळ्या वस्तू मिळतात. 8000पेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या हव्यात तर तुम्ही ऑर्डर करू शकता. अगदी स्वामींची मूर्ती, वस्त्र, अलंकार, तसंच धनलक्ष्मी कुंचन, देवी देवतांच्या ब्रास, पितळे मूर्त्या असे भरपूर व्हरायटीमध्ये आपल्याकडे भरपूर आध्यात्मिक साहित्य आहे. नॅचरल अगरबत्ती, नॅचरल स्वामींचा गंध, कस्तुरी बॅग, ओरिजिनल प्युअर हिनात, त्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. तर चला आपण धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेला सुरुवात करूया. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा बघा सर्वांची सामुदायिक होणार आहे आणि बऱ्याच ताई असं म्हणतील की ताई आमचं नाव, कारण कसं असतं तुमच्या सर्वांच्या ऑर्डर ह्या सिस्टममध्ये असतात, त्यामुळे प्रत्येकाचे ऑर्डर त्याच्यामध्ये टाईप केलेले असते. तुमचं म्हणजे जसं की तुमचं श्रीफळ असेल, लवंग असेल किंवा तुम्ही लक्ष्मी कुंचन घेताय, तुमच्या सगळ्या सामानाची लिस्ट असते, त्या ऑर्डरप्रमाणे ते तुमचं डिस्पॅच केलं जातं. तर आता सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची आपण विधिवत सेवा करणार आहे. तर बघा सर्वप्रथम आपल्याला मी चांदीचं बघा हे निरांजन घेतलेलं आहे. तर हे चांदीचं निरांजन बऱ्याच ताईंकडे पण असेल, नसेल तरी काय हरकत नाही, तुम्ही पितळेचं निरांजन घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. ह्याला सर्वप्रथम आपल्याला अलंकरित करायचं आहे, जसं की हळद असेल, कुंकू असेल किंवा तुम्ही नाही का असेल एखादं फुल वाहू शकता, थोड्याशा अक्षदा, कारण लक्ष्मी मातेला अक्षदा प्रिय आहेत आणि कोणतीही सेवा करताना तुपाच्या दिव्याने सेवा चालू करायची आहे. पहिल्यांदा तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करा. आपल्याकडे बघा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, म्हणजे एका तासापेक्षा जास्त, 1 तास 10 मिनिटं जास्त चालणारा तुपाच्या वातीचा मोठा दिवा आहे. तसंच बघा आपल्याकडे पंती सुद्धा आहे मातीची, त्याच्यामध्ये जो दिवा आहे तो 2 ते 2.5 तास बरोबर चालतो. तुम्ही तो सुद्धा प्रज्वलित करू शकता. पण दिव्याच्या साक्षीने केलेली सेवा ही लवकर फळ देते आणि त्याच्या तुपाचाच दिवा असायला पाहिजे कोणतीही सेवा करताना. तरी निरांजन बघा मी स्वच्छ ह्याला घासून वगैरे घेतलेलं आहे. तर बऱ्याच त्यांचं असं कमेंट मेसेज असतात की शीतलताई तुम्ही चांदीच्या वस्तू तुमच्या खूप छान चमकतात, तुम्ही कशाने साफ करता? तर जे चांदीचे माझ्या देवघरातले दिवे आहेत त्याला मी कोलगेट वापरते. तर कोलगेटने बघा थोडंसं गरम पाण्यामध्ये हे सगळे चांदीचे भांडे भिजवत घालायचे, थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यानंतर काही अर्ध्या तासाने काढून नाही का स्वच्छ कोलगेटने साफ करायचं. तर बघा अगदी नव्यासारखं हे निरांजन चांदीचं स्वच्छ झालेलं आहे. तर आपण आता ह्याची विधिवत पूजा करणार आहे, थोड्याशा अक्षदा. तर आता आपल्याला पूजा बघायची आहे धनलक्ष्मी कुंचनची. तर धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी असं बऱ्याच त्यांचा पण प्रश्न असतो. तर बघा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा, म्हणजे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, किंवा तुम्ही लक्ष्मीचं अष्टक म्हणा किंवा लक्ष्मीचं स्तोत्र म्हणा किंवा व्यंकटेश्वर बालाजी आणि माता लक्ष्मीची सेवा असल्यामुळं तुम्हाला जे सेवा जमते ती सेवा म्हणा, पण माता लक्ष्मीचा मंत्र न चुकता म्हणून ही सेवा करायची आहे.
तर धनलक्ष्मी कुंचन जेव्हा आपण घेतो तेव्हा त्याला हळदी कुंकू लावून अलंकरित करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अक्षदा, चांदीचे तुम्ही जे काही आमच्याकडे रत्न घेता ते चांदीचे रत्न टाकत टाकत तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः हा जरी मंत्र म्हटला तरी सुद्धा खूप म्हणजे खूप तो पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मकता किंवा तो मंत्र खूपदा म्हटल्याने सुद्धा तो मंत्र सिद्ध होतो. तर आता ह्या लक्ष्मी कुंचनची आपण सेवा करणार आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा प्रकारे मी लक्ष्मी कुंचनची सेवा करते आणि सगळ्यांचे कुंचन आहेत बरं का. आता बघू शकता तुम्ही हे एवढे मोठे एक 20-25 कुंचन आहेत त्यांचे बुकिंगचे. तर बघा, ज्यांनी माझ्याकडून सेवा घेतली त्यांना अनुभव हे खूप आलेले आहेत आणि खूप चांगले अनुभव आलेले आहेत. ज्यांचे अडकलेले पैसे सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवेने ज्यांनी घेतले होते त्यांनी स्वतः आणून घरी दिलेले आहेत. बऱ्याच ताईंना लोन मिळत नव्हतं बँकेमध्ये, घरासाठी, गाडीसाठी, त्यांना लोन मिळालेलं आहे. बऱ्याच ताईंच्या घरामध्ये खूप पैसा यायचा पण टिकत नव्हता, तो सुद्धा पैसा टिकू लागलेला आहे. बऱ्याच ताईंना काम मिळत नव्हतं तर त्यांना नोकरी सुद्धा भेटली त्यांच्या मुलांना. म्हणजे इतके अनुभव ऐकायला भेटतात आणि खरंच ह्या गोष्टीचा मला जास्त आनंद आहे की आपल्यामुळं कोणाचं तरी भलं होतंय, आपल्या सेवेमुळं कोणाचं तरी आज चांगलं होतंय. कारण कसं असतं माहिती आहे का, सेवेमधून ज्या काही गोष्टी तुम्ही मला सांगता की शीतलताई असा अनुभव आला, शीतलताई तसा अनुभव आला, म्हणजे एक छान वाटतं की अरे आपल्या हातानं आपण पूजा केली, त्यांना आपण सांगितलं, म्हणजे पूर्ण विश्वासानं सांगते की तुम्ही हा कुंचन घ्यायची सेवा करा आणि तुम्हाला ह्याचे रिझल्ट लवकर, तुम्हाला ह्याचा फरक लवकर जाणवेल. अगदी तसंच झालं. म्हणजे तोंडातलं वाक्य शब्द माऊली कधी खाली पडू देत नाही. कारण कसं असतं, जे आपल्याला जमतं, ज्याचा आपल्याला अनुभव आहे तेच आपण प्रत्येकाला सजेस्ट करावं. कारण प्रत्येकाचा वेळ हा खूप किमती असतो. प्रत्येकजण काही गोष्टी पैसे खर्च करून ह्या वस्तू घेतं, खरेदी करतं, तर त्याचा रिझल्ट किंवा त्याचं फळ हे त्यांना नक्की मिळायला पाहिजे आणि 100% मिळायला पाहिजे. नेहमी माझा प्रयत्न असतो. त्यामुळे बघा, मी माझा वेळ, मी काही यूट्यूबर किंवा ब्लॉगर वगैरे नाही, पण मी माझा वेळ ह्या आध्यात्मिक सेवेसाठी देते आणि मी ह्या सगळ्या आध्यात्मिक सेवा करूनच तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर बघा, आता धनलक्ष्मी कुंचन आहे, तसंच श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती आहे, त्याच्यानंतर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब सुद्धा आपल्याकडे विराजमान आहेत. तर ह्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या सगळ्या ताईंच्या बुकिंगच्या आहेत. त्यांची पूजा ही मी विधिवत करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पूजा बघायला मिळेल. आणि हे सगळ्या आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब आहेत ते त्या सगळ्या ताईंच्या घरी जाणार आहेत. कारण बघा, आज स्वामींनी सुद्धा अंबाबाईच्या रूपामध्ये दर्शन घेऊन भक्तांना अंबाबाईचं रूप घेऊन दर्शन दिलं होतं की हीच तुझी अंबाबाई का, मीच अंबाबाई आहे, मीच स्वामी आहे. त्यामुळं मला खूप आधीपासून आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये मूर्ती घ्यायची इच्छा होती, पण स्वामींनी ती सुद्धा अगदी इच्छा पूर्ण केली. आणि मी सुद्धा बघा, माझ्या डायनिंग टेबलवरती मी त्यांची रोज तुपाचा दिवा सकाळी उठलं की आंघोळ केली की लावते, अगरबत्ती लावते, त्यांना नमस्कार करते, फुल हार गजरा जे असेल ते वाहत असते. तर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची जी मूर्ती आहे ती सुद्धा खूप छान सुंदर आणि कोरीव आणि सुबक आहे. बघू शकता तुम्ही, एकदम नाही का साक्षात आई साहेब बसलेत. हे बघा, असे खूप सुंदर आहेत बरं का. अशा मूर्त्या तुम्हाला कुठेही मिळणार आहे, कारण ह्या मूर्त्या आम्ही कस्टमाइज करून बनवून घेतलेल्या आहेत.
तर हे अशा आपल्याकडं सगळं सेवेचं साहित्य किंवा पूजा साहित्य असतं. तर चला आता आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा करणार. दीपक ज्योती नमस्तुते, दीपम ज्योती नमस्तुते. दिव्याची पूजा करायची आहे आपल्याला अगोदर विधिवत. त्याच्यानंतर दिव्याची पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर मी तुपाच्या वातीच वापरते, तुम्हाला माहितीच आहे, कारण ह्याच्याने काय होतं, दिवा खराब होत नाही जास्त आणि एकदम इझी गोईंगमध्ये आपण त्या वाती लावू शकतो. जसं की आपल्याला बाहेर जायचं आहे, तूप कसं प्रत्येक वेळेस तूप आळत असतं आणि ते तूप आळलं की पुन्हा त्या दिव्यातलं काढा, त्याच्यानंतर पुन्हा ते गरम करा, त्याच्यापेक्षा डायरेक्ट तुपाचा दिवा लावायचा. तर हा बघा असा तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. हा बघा तुपाचा दिवा आहे तो डायरेक्ट आपल्याकडं तुपाचा दिवा भेटतो, म्हणजे एका तासापेक्षा जास्त चालणारा. त्याच्यानंतर दिव्याला ओवाळून घ्यायचा आहे. तुम्ही ज्या त्रिकोणी धूप बघताय हा सुद्धा आपल्याकडे आहे. हा मी गुलाबाचा लावला आहे, कारण माता लक्ष्मीला गुलाबाची अगरबत्ती, गुलाबाचा अत्तर फार प्रिय आहे, त्याच्यामुळे मी हा गुलाबाचा धूप लावलेला आहे. माता लक्ष्मी दिव्याच्या साक्षीने सगळ्या ताईंचे कुंचन सिद्ध करत आहे. सगळ्या ताईंना ह्या पूजेची फलश्रुती लवकरात लवकर मिळू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. तसंच बघा सगळ्या ताई असे तुपाचे दिवे घेतात. तर हे मातीचा हा तुपाची पंती आहे आणि हा 2.5 तास चालणारा तुपाचा दिवा आहे. तुम्ही अगदी हा सुद्धा ऑर्डर केला तरीसुद्धा चालतो. आता आपण लक्ष्मी पाऊल, माता लक्ष्मीची पाऊलं काही ताईंनी घेतलेली आहेत. काही ताईंनी बघा आदिमाया आदिशक्तीची मूर्ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्त्या बऱ्याच ताईंच्या दादांच्या बुकिंगच्या आहेत. तर सर्वांची आज सामुदायिक सेवा होणार आहे स्वामी माऊलींच्या साक्षीने. आणि प्रत्येक सेवेची गोष्ट ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवते, पण त्याचे रिझल्ट किंवा त्याचं फळ हे सगळ्यांना चांगलंच मिळतं. आणि शेवटी मनापासून प्रार्थना, कसं स्वतः प्रार्थना करताना किंवा दुसऱ्याने एखाद्याने प्रार्थना केली एखाद्या पवित्र आत्म्याने मनाने, तर देव नक्की ती प्रार्थना ऐकतो. तर बघा तुमच्या सर्वांच्यासाठी मी प्रार्थना करणार आहे. सर्वांचे जे काही प्रॉब्लेम्स आहे, जे काही संकट आहे ते लवकर दूर व्हावं, तुम्हालासुद्धा लक्ष्मी प्राप्ती व्हावी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. सगळ्या विष्णू भगवानांची सगळ्या त्यांची पूजा झालेली आहे. ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र म्हणतच तुम्हाला ह्या पावलाची पूजा करायची आहे. तसंच ताईंच्या लक्ष्मी पावलांची सुद्धा पूजा झालेली आहे. तर बघा सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनला अलंकरित करून झालेला आहे. माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून तुम्ही तो सिद्ध करू शकता स्वतःसुद्धा तुमच्या घरी आल्यानंतर. तर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जी सेवा आहे ती तुम्हाला तांदूळ, लवंग, चांदीचं हळकुंड, जे काही आपल्याला गोष्टी मिळतात त्या तुम्ही टाकू शकता. कारण कसं असतं की चांदी ही आपल्या घरातलं वातावरण शुद्ध करते. तुम्हाला माहिती आहे आपले पूर्वज आपण चांदी वगैरे का घरात ठेवतो, का चांदीचा वापर करतो, कारण चांदी ही वातावरण शुद्ध, हवा शुद्ध करायचं काम करते आणि चांदी ही चांगली असते किंवा शुभ मानली जाते. लक्ष्मी मातेला प्रिय आहे चांदी, त्यामुळे चांदीची जर पूजा करत असाल तर लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला झाल्याशिवाय राहत नाही. तर तुम्ही कुठेही बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला चांदीच्याच का मूर्त्या किंवा चांदीच्याच वस्तू का घेतल्या जातात किंवा सेवेच्या, कारण लक्ष्मी मातेला पण चांदी फार प्रिय आहे, त्यामुळे चांदीची सेवा करतो आपण. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा, तर बऱ्याच ताईंचं बुकिंग काही काही असतं, पण सगळ्यांच्या बुकिंगचे मी इथं कसं होतं की मिक्स होतात रत्न वगैरे, त्यामुळे मी रत्न काही टाकत नाही आहे, फक्त तांदूळ फूल वगैरे असं टाकून मी सिद्ध करत असते. हळदी कुंकू अगोदर लावून घेते कुंचन आपलं धनलक्ष्मी कुंचनला. त्याच्यानंतर बघा हा तुम्हाला घरपोच मिळतो. तसंच बघा ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र म्हणत म्हणत हे विष्णू पाऊलसुद्धा मी पूजा केलेली आहे. गंध लावलेला आहे, अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा वाहिलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा अगदी अशीच पूजा करायची आहे. तुम्ही त्याच्यावरती अभिषेक पण घालू शकता पंचामृतने. ओम श्री विष्णवे नमः हा मंत्र म्हणा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी मंत्रसुद्धा देत आहे. आणि हा मंत्र कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक वेळी का म्हणतात की तुम्ही ज्याच्याकडून मंत्र घेताय त्याचा सिद्ध झालेला पाहिजे, कारण सिद्ध झालेला मंत्र, जसं की मी प्रत्येक वेळेस मंत्र म्हणत असते, मंत्रोपचार पूजा करते, अभिषेक करते, तर ते मंत्र सिद्ध झालेले असतात. आणि जर मी तुम्हाला सांगते म्हणजे त्या मंत्राचा तुम्हालासुद्धा 100% फरक पडेल किंवा त्याचं फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. तर माता लक्ष्मी सेवा करताना तांदळाने भरायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आई माता लक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी देवी आई, सगळ्यांच्या घरी सुख समृद्धी ऐश्वर वैभव नांदू दे. तुमचा अखंड कृपा आशीर्वाद सर्वांना मिळू दे, हीच मी तुमच्या चरणी आजची पूजा करते. आणि ज्या ताई ज्या त्यांच्या प्रॉब्लेमसाठी, ज्या ताई त्यांचे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील तर त्यांच्या घरी तुम्ही स्थिर राहत नसाल तर त्यांच्या घरीसुद्धा तुम्ही स्थिर राहा. प्रत्येकाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमची कृपा ही सर्वांवरती होऊ दे, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते. तसंच बघा जो काही गोड नैवेद्य असेल, जसं की बघा मी ह्याच्यामध्ये गूळ घेतलेला आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, तुम्ही अगदी तो सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. त्याच्यानंतर नमस्कार करायचा आहे. गुळ फुटाणे किंवा तुम्ही तांदळाची खीर बनवा आणि चांदीची वाटी, म्हणजे ही चांदीची बघा शंखचक्र गदा असणारी वाटी आहे, तर ही मी नैवेद्यासाठी केलेली आहे. तर मी ह्या वाटीमध्ये चांदीच्या नैवेद्य दाखवते, कारण बघा चांदीची सेवा केल्याने तुम्हाला लवकर चांगले रिझल्ट मिळतात. तसंच बघा मी चांदीचे हळदी कुंकू देवी देवतांना वाहण्यासाठी पादम म्हणून चांदीचे हळदी कुंकू करंडे आहेत त्याच्यामध्ये लावते. तसंच बघा देवी देवतांना पाणीसुद्धा मी असं चांदीच्या तांब्यामध्ये ठेवते, दूध वगैरे किंवा त्यांना नाही का खीर वगैरे, कारण चांदीच्या भांड्यामधली सेवा किंवा चांदीच्या भांड्यामध्ये नैवेद्य आपण जेव्हा दाखवतो तेव्हा चांगलं म्हणजे शुभ मानलं जातं. तर बघा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा आदिमाया आदिशक्ती अंबाबाई सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा तुम्हा सर्वांना ह्या सेवेचं फळ मिळावं हीच एक इच्छा आहे. कारण कसं असतं की तुम्ही सोन्या चांदीपेक्षा तर काही महागाच्या गोष्टी खरेदी करत नाही आहे. ह्या एक सेवेच्या गोष्टी आहेत आणि ह्या सेवेतून खरंच तुमच्या सर्वांचे काही प्रॉब्लेम्स असतील, लक्ष्मीमाता स्थिर होत नसेल, खूप पैसे कमवतो, खूप कष्ट करतो, पण आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या वाटेने निघून जातो. त्यावेळेस बघा ही सेवा ही खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही स्वतः घ्या, स्वतः करा, स्वतः अनुभव घ्या. मी सांगते म्हणून नाही, कारण कसं असतं प्रत्येक गोष्ट ही स्वतःच्या अनुभवातली असायला पाहिजे. तसंच बघा स्वामींची जी 5 इंच तुम्हाला मूर्ती दिसते, 7 इंचामध्ये 5 इंचाची मूर्तीचं प्रोडक्शन केलेलं आहे.
तर ती छोटीसुद्धा स्वामींची हसरी मूर्ती 5 इंचामध्ये सुद्धा तुम्हाला आता आम्ही अवेलेबल केलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तसंच आदिशक्ती, आदिमाया, श्रीपाद श्रीवल्लभ, त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराज, त्याच्यानंतर दत्तगुरू, सगळ्या मूर्त्या तुम्हाला अगदी घर बसल्या ह्या सगळ्या मिळतात. तसंच स्वामी आज बघितलं असेल बोलताना की स्वामी प्रत्येक शब्दाला फुल टाकत असतात. कारण कसं असतं, जेव्हा जेव्हा तुम्ही भगवंताशी अंतकरणातनं जोडता तेव्हा तेव्हा भगवंत हा तुमच्या पाठीशी असतो किंवा तुमचं प्रत्येक बोलणं, तुमची प्रत्येक गोष्ट हे भगवंत ऐकत असतो. आणि तुमच्या भक्तीमध्ये प्रामाणिकपणा, निर्मळ मन आणि श्रद्धा असायला पाहिजे. तर तुम्ही ह्या गोष्टी घेताय पण असा विचार कराल की खरंच फरक पडेल का, मी घेऊ का, खरंच मला धनलाभ होईल, म्हणजे मनामध्ये शंका असेल तर घेऊ नका. कारण आम्ही देतो म्हणून असं म्हणणं, कारण कोणत्याही सेवेचा अपमान झाला नाही पाहिजे. जी सेवा तुम्ही कराल त्याचं फळ तुम्हालासुद्धा मिळालं पाहिजे आणि ती सेवा तुमच्याकडूनसुद्धा तेवढीच मनोभावे झाली पाहिजे. तर आजची अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा होती आणि सगळ्या ताईंचे धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणी नवीन सेवेकरी असतील ज्यांचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, जे तुम्हाला सतत म्हणतात की आमचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, आमच्या आयुष्यामध्ये खूप खूप संकट येतात, आम्ही काय करावं, तर त्यांना स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग नक्की सांगा. कारण आपल्या माऊलींच्या सेवेतून अशक्य गोष्टी शक्य होतात आणि आपली सेवा जर प्रामाणिक असेल तर तुम्ही ज्याला सांगताय त्यालासुद्धा त्या सेवेचा फळ किंवा त्या सेवेचा लाभ नक्की होईल. कारण कसं असतं, गुरुमार्गावरती नेणारे काही लोक कमी मिळतात, वाईट मार्गावरती नेणारे असंख्य मिळतात. कारण गुरुचा मार्ग हा खडतर आहे किंवा खूप सात्विकता, खूप काही पाळावं लागतं असं बरेच जण म्हणतात. पण शेवटी कसं असतं माहिती आहे का, तुमचा जो काही भाव आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे देवावरती असणारी, आणि तुम्ही कोणत्या भावाने सेवा करताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर खूप छान असे बघा ताईंकडं आज उद्या जाणार आहेत स्वामी माऊली, त्यामुळं सगळ्या आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची मी पूजा केलेली आहे. तर ज्या ज्या ताईंचे बुकिंगचे आहेत त्यांनी बिनधास्त बुकिंग करा, कारण तुमच्या सगळ्या आदिमाया आदिशक्ती रूपामधल्या आईसाहेबांची विधिवत पूजा झालेली आहे. ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती हवी आहे अगदी त्यासुद्धा ऑर्डर करू शकतात. तर मी माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करते की तुमच्या सर्वांवरती त्यांची कृपा राहू दे आणि सर्वांचं ह्या सेवेतून चांगलंच होऊ दे. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, तुमच्या सर्वांची चांगली स्वप्न आई महालक्ष्मी पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आणि मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तर बघा, सगळ्यांच्या ज्यांनी कुंचन घेतले त्यांची पूजा झाली आणि एक 4-5 बिना बुकिंगच्या आहेत त्यांचीसुद्धा मी सेवा करून ठेवली. ज्यांना ऑर्डर करायची आहेत त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा, कारण आपल्याकडून प्रत्येक गोष्ट ही सेवा करूनच तुमच्यापर्यंत येते, तुम्हा सर्वांना माहिती आहे. कारण मी माझा वेळात वेळ काढून पूजा करते, कारण तुम्हा सर्वांना छान वाटतं, कारण एक आध्यात्मिक एक पॉझिटिव्हिटी येते. आणि आपल्या देवघरामध्ये बघा स्वामींचा अखंड नामस्मरण, स्वामींचा जप खूपदा होतो, त्यामुळे बघा त्या सगळ्या गोष्टी या सिद्धच होतात किंवा त्याच्यामध्ये एक सकारात्मकता, एक चांगली एनर्जी त्याच्यामध्ये येते किंवा तो ॲक्टिवेट होतो असंही म्हणता येईल. तसंच तुम्ही पॅराईट मॅग्नेट स्टोन घेताय, मनी मॅग्नेट, तर तो पैसा आकर्षित करतो. तसंच आपला उद्योग व्यवसाय बंद पडू देत नाही, आपल्या व्यवसायामध्ये त्याच्यामुळे प्रगतीच होते. तर ज्या काही छोट्या छोट्या सेवेंचा मला अनुभव आहे त्या मी सेवा तुम्हाला सांगण्याचा नेहमीच प्रयत्न करते, कारण ज्या सेवेमधून मला खूप चांगले अनुभव, खूप चांगले रिझल्ट मिळाले ती सेवा मी तुमच्यापर्यंत शेअर करते. कारण मला असं वाटतं की मला ज्या सेवेचा अनुभव आलेला आहे, ज्या सेवेमधून माझं चांगलं झालेलं आहे, त्या सेवेमधून तुमचंही सर्वांचं चांगलं व्हावं आणि स्वामी तुमचंसुद्धा आयुष्याचं कल्याण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.